रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. अध्यात्म, आरोग्य आणि अर्थकारण असा त्रिवेणी संगम असलेलं ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणजे अशोकराव जाधव असं मत संगमनेर शहराचे माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड यांनी व्यक्त केलंय. अशोकराव जाधव यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्तानं ते बोलत होते. तर यावेळी व्यासपीठावर अनिताताई जाधव यांची देखील उपस्थिती होती. मालपाणी नगरमधील घृष्णेश्वर महादेव मंदिरात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी माजी उपनगराध्यक्ष नितीन अभंग, गोडाजी अभंग नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरविंद कासट, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विकास पुंड, रिअल इस्टेटमधील दत्ता पवार, त्याचबरोबर घृष्णेश्वर आरती मंडळातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी संभाजीनगरमधून आवर्जून उपस्थित असलेले जाधव यांचे व्याही डेप्युटी इंजिनियर बाबूराव माने, त्याचबरोबर शिवाजी शिंदे यांनी या कुटुंबाचं कौतुक केलंय. आम्ही आमची कन्या ज्या कुटुंबात दिली त्या कुटुंबाची योग्यच निवड केली असं मनोगत दोनही मान्यवरांनी व्यक्त केलं. तर रिचवे कंपनीचे डायमंड जोंधळे आणि आहेर यांनी देखील शिवाजी जाधव यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर आरती मंडळातील वाघचौरे, शिरोडे, विकासराव पुंड यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. तर अशोक जाधव यांनी सत्काराला उत्तर देऊन सर्वांचे आभार मानले.
हा वाढदिवस म्हणजे अगदी वेगळा आहे. तुम्ही आपण पाहिले अनेक जणांनी वाढदिवस कुठे साजरे केले साहेब, आपल्याला माहिती हॉटेलमध्ये करतात, नाही तिथे खर्च करतो. अहो, आजचा वाढदिवस म्हणजे भगवानाच्या दारामध्ये आहे. नक्कीच जाधव सरांचं आयुष्य पुढं गेल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या मुलांचं तर आहेच, पण त्यांची जी वाटचाल असणार आहे ती थांबणार नाही.
हे जे दाजी आहेत आणि ताई आहेत, ही दोनही माणसं अतिशय कष्टाळू आहेत. खूप कष्ट, रात्रंदिवस कष्ट. मी अतिशय जवळून या कुटुंबाची सगळी वाटचाल बघितलेली आहे. म्हणजे ताई शिव मशीन काम करायच्या, वेळ प्रसंगी त्यांनी मेसचे डबे पण दाजी स्वतः घेऊन जायचे, ते विद्यार्थ्यांना पुरवायचे. अशी वाटचाल राहिलेल्या हा दाजींचा परिवार. दाजींनी नंतर काही शारीरिक आजारामुळे VRS घेतली नोकरीतून आणि मग नंतर ते एक तोपर्यंत आशिष आणि अमृत ही मुलं सुद्धा आता करती झाली. त्यामुळे दाजींना फार मोठा या ठिकाणी सपोर्ट या कुटुंबाला मिळाला. आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थाने जेव्हा ही मुलं या दाजींना सपोर्ट करायला लागली तेव्हापासून या कुटुंबाची चांगली प्रगती झाली.
एक 25 वर्षाच्या आणि 30 वर्षाच्या मुलाला लाजवल असा चेहरा आहे त्यांचा. फ्रेशनेस कधी पण बघा तुम्हाला हसरा चेहरा असतो आणि मस्त हसून बोलणार. जसं का ते आमच्यात आले तसं आमचाही ग्रुप असा उत्साही झाला.
आणि असं म्हटलं जातं की एखाद्याच्या अंगात गुण असतो सामाजिक काम करायचं. आज त्यांच्याकडे पैशाला कमी नाहीये, सगळं काही व्यवस्थित आहे, पण एक सामाजिक काम झालं पाहिजे. आणि आज जी गरज आहे हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस, या तीन गोष्टीची जी गरज आहे त्या गरजेवरती आमचं रिच सोल्युशन काम करतंय आणि आमच्यासोबत जाधव सर काम करताय. आम्हाला सगळ्यात मोठा अभिमान आहे. जसं सरांनी पण सांगितलं, आणि जाधव सरांबद्दल एकच सांगल, जाधव साहेब आज तुम्ही चांगल्या चांगल्या लोकांना लाजवल असा बर्थडे आज इथं साजरा करताय.
अत्यंत प्रेमळ असं जे व्यक्तिमत्व आहे, जोडी अर्थात दोघंही, तर खूप आत्ताच वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे खूप परिश्रम करून त्यांनी स्वतःचा विकास केलेला आहे. परंतु त्यांचे जे महत्त्वाचे गुण आहेत त्या गुणांमध्ये त्यांनी कधीही कुणालाही नाराज केलेलं नाही. म्हणजे मला असं वाटतं की मी किती वेळा तरी त्यांना बोलवून चर्चा करून, आता आमच्या पतसंस्थेच्या वहिनी डायरेक्टर आहेत आणि पतसंस्थेच्या स्थापनेपासून ते आहेत, खूप त्यांचा पाठिंबा आम्हाला असतो. प्रत्येक वेळेला मीटिंगमध्ये हजर राहणे, काही काही सूचना करणे, या बाबतीमध्ये त्यांचा अभ्यासही वाखाणण्यासारखा आहे. परंतु तब्येतीने साथ न दिल्यामुळे त्यांनी BSNLमधनं VRS घेतल्यानंतर देखील खूप सारं ते काम आजही करतायत. स्वतःच्या हिमतीने खूप सारे सौदे करून त्यांनी लोकांना विश्वासात घेऊन जमिनी खरेदी करून अशा वेगवेगळ्या चांगल्या मार्गाने पैसे कमवलेले आहे. या सगळ्या कमाईतून त्यांनी मला काल असं सांगितलं की म्हणे आपण प्रत्येक वेळेला देवळात जेवायला जातो, त्यांच्यासोबत हे आनंद घेतो, परंतु आता माझी अशी इच्छा आहे की माझा 61वा वाढदिवस हा खूप चांगल्या प्रमाणात साजरा व्हावा आणि देवाच्या द्वारी मी देवाचे आशीर्वाद घेऊन मी साजरा करू इच्छितो. तर तेव्हा तुम्ही या आणि अशा या देवाकडून काही न मागता आपल्या सगळ्या परिजनांच्या प्रेमानं त्यांनी आज हा वाढदिवस इथे साजरा करायचा ठरवला आहे.
म्हणजे माझ्या जीवनामध्ये ते माझ्यासाठी मार्गदर्शक ठरलेले आहे. आणि त्यानंतर हळूहळू तब्येतीकडे थोडंसं दुर्लक्ष झालं, नंतर तब्येत कशी सुधारली जाईल त्याकडे लक्ष दिलं आणि नंतर या मंदिराचं काम होतं आणि वाकचौरे सर होते, तर त्या जाधव साहेबांची इतकी तळमळ, माझ्या ऑफिसला दोनदा आले, भेट नाही झाली, पण फोन करणं वारंवार, हे करणं, मंदिरासाठी ही पावती करा, अमुक करा, तमुक करा, पंगत असते पंक्तीला या, म्हणजे इन्व्हिटेशन इतकं सांगत राहायचं. याच्यातून ती आत्मीयता दिसून यायची, तळमळ दिसून यायची. हे करत असताना त्यांचे दोन मुलं, आशिष असेल, अमृत असेल, यांनाही अतिशय अगदी योग्यरित्या घडवलं. इतकं घडवलं का ते रिस्पेक्टिव्ह आहे. बघा आता ते असे पुढे चमकत पण नाही, ते पाठीमागच आहे. याचा अर्थ ते खूप सुस्वाभाविक आणि रिस्पेक्टिव्ह मुलं घडवणे, एकत्रित त्यांनी सर्वांना ठेवलं आणि अतिशय गोडवा प्रपंचात निर्माण केला.
खूप जगामध्ये करोडो अब्जो रुपये लोकांकडे असतात, पण खरी संपत्ती ही माणसं कमावणे हा खूप मोठा गुण या व्यक्तीकडे आहे. मग तो 18 वर्षाचा एखादा मुलगा असेल किंवा 80 वर्षाचा म्हातारा असेल, सर्वांबरोबर एक मन मिळाऊ कसे जगायचे किंवा कसे वागायचे हे खूप चांगलं शिकण्यासारखं आहे. आणि बरेच वक्ते मगाशी म्हणाले की त्यांच्या चेहऱ्यावर जे तेज आहे, 61चं तेज आहे, मित्रांनो हे तेज पैशाने येत नाही किंवा संपत्तीने येत नाही. हे माणसं कमावणे आणि इतरांवर प्रेम करणे, इतरांना मदत करणे, ह्या सगळ्या गोष्टींमुळं त्या गोष्टी घडतात.
त्यांच्या आज 61 आपण साजरी करत आहोत. कुणीतरी वक्त्यांनी म्हटलं की आपण 101 पण त्यांचा आपण साजरा करू, तर ते घृष्णेश्वराच्या जनार्दन बाबांच्या, अमरगिरी बाबांच्या विनंती आहे की काकांचं असंच आयुष्य सुदृढ आणि हसतमुख राहून आपण खरंच 101 त्यांचा इथं आपण साजरा करू.
काका संगमनेरला बदली होऊन आले आणि तेव्हापासून म्हणजे आम्ही लहान होतो, आम्हाला माहीत पण नाही, पण मालदा रोडला राहत होते काका, तेव्हापासून म्हणजे संपर्क म्हणजे आमच्या अभंग कुटुंबांचे आणि जाधव कुटुंबाचे एकदम बरोबर म्हणजे किरकोळ किरकोळ विषय असेल तरी ते आमच्या वडिलांचं यांचं देवाणघेवाण होतं. आणि आमचे वडील गेल्यानंतर सुद्धा आम्हाला मार्गदर्शन म्हणजे आमचं काही चुकलं तर काका हक्काने सांगणारे असे अशोक काका जाधव आहेत. आणि आमच्या गोडजी अभंग पतसंस्थेच्या वाटचालीमध्ये त्यांचा फार मोठा योगदान आहे.
अशोकरावचा आमचा संबंध लग्नापासून होता. तसं पाहायला गेलं तर ते कोणते आम्ही कोणते अशी परिस्थिती होती. पण जसं जवळ आलो तसंच त्यांचा एक एक गुण माझ्या लक्षात यायला लागला. मी सामाजिक कार्यकर्ताच आहे, बरेच कार्यक्रमात भाग घेत असतो, पण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट जेव्हा झाला तेव्हा असं वाटायला लागलं की आपण एक चांगल्या माणसाबरोबर संबंध जोडलेला आहे. एकदम सुटसुटीतपणे वागणारा माणूस, कुठलीही गोष्ट करायचं म्हणजे करायचं असं ठरवून करणारच, हे आमच्या लक्षात आलेली गोष्ट. अशा अनेक गोष्टी आहेत त्यांच्या. प्रत्येक वेळा ठरवून ठरल्याप्रमाणे होते त्यांचे कार्य. आणि हे सगळं पाहून मला असं वाटतं की आमची भाची चांगल्या घरात पडली.
माझी मुलगी त्यांची सून आहे. आमच्या या लग्नाच्या निमित्ताने संबंध आल्यानंतर काही गोष्टी या शिकण्यासारख्या त्यांच्याकडून मला दिसल्या, कारण त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, लोकांमध्ये मिसळणं, लोकांमध्ये चांगली लोकांना वागणूक देणे, मिसळणं, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण कुटुंब म्हणल्यानंतर पत्नी आली, मुलं आले, नातेवाईक आले, मित्र आले, हे सगळे सांभाळून करावं लागतं आणि समाजामध्ये एक प्रतिष्ठा आपल्याला निर्माण करावं लागते. श्री अशोकरावजी यांच्याकडे आम्ही आमचे मेवणे माने साहेब आणि मी ज्या वेळेला त्यांच्या घराला भेट दिली आणि आम्ही अवगत केलं की ही माणसं, ह्या परिवार कसा आहे, काय आहे, तर त्यातून आम्हाला समजलं की हा सुशिक्षित परिवार आहे, त्यांची दोन्ही मुलं शिकलेले आहेत आणि त्यांचा घर म्हणा, त्यांचा परिसर म्हणा, त्यांचे पाहुणे म्हणा, त्यांचे मित्र म्हणा, हे सगळे मी त्याचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माणसं जोडण्याची कलाही त्यांच्याकडे आहे. आताच बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं की त्यांच्या, कारण प्रत्येक माणसामध्ये काही ना काही गुण असतो, परंतु माणसं जोडण्याची क्षमता माणसामध्ये असावं लागते. ते गुण अशोकरावजी यांच्यामध्ये आहे.
आपण आलात याबद्दल मला फार खूप खूप आनंद झाला आहे. आणि एवढे सगळे मोठे मोठे इतके छान सगळे माझे सगळं गणगोत आलं, मला याच्यामध्ये फार आनंद वाटतो. आणि तेव्हा मी त्यांना आता जीवेत शरद शतम एवढं म्हणून माझे दोन शब्द संपवते.
अनेक माणसं घडवण्याचं काम त्यांनी केलं, त्याच्यातला मी एक आहे. काही माणसं पडद्याआड असत मध्ये साहेब, तसे आमचे जाधव साहेब आहेत आणि आमच्या ताई ज्या आहेत त्या नवरात्रमध्ये आमच्या ज्या आता विकास शेठच्या मातोश्री आहेत त्यांच्याबरोबर देवीची सेवा करण्यासाठी सातत्यानं पुढं असायच्या आणि धार्मिक सुद्धा असं एक कुटुंब आहे आणि त्यांच्या कुटुंबातून मग त्यांचा मुलांचा जो पुढचा प्रवास आहे तो आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतो. अतिशय सुंदर रीतीने हे कुटुंब आपल्या सर्वांबरोबर काम करत आहे. जीवनामध्ये माणसं वाढदिवस कसं कोणाचा करतात, ज्या माणसांनी काहीतरी समाजासाठी काम केलेलं आहे आणि ते आपल्या सर्वांच्या समोर आहे. जाधव कुटुंब हे अतिशय सज्जन कुटुंब आहे, सर्वांच्या बरोबर असतं, सगळ्यांची सेवा करण्याचं काम करतात. अशा कुटुंबाचा आज या ठिकाणी वाढदिवस होतोय साहेबांचा. आपल्या सर्वांना एक आनंदाचा दिवस आहे, आपल्यासाठी एक आनंदाची पर्वणी आहे. विशेष म्हणजे आज परमेश्वराच्या दारामध्ये, कृष्णेश्वराच्या दारामध्ये आज हा वाढदिवस साजरा होतोय. आपल्या सर्वांना निश्चितच त्याचा मोठा आनंद आहे. जाधव साहेब, मी एवढंच म्हणेल की तुम्ही आम्हाला गणेश नगरमध्ये परक करून इकडे आले आणि प्लॉट घेतलं, सांगितलं नाही. आम्ही फिरायला यायचो इकडं, मग नंतर एक दिवस ते उभे होते म्हणून विचारलं काय आहे, तर म्हणे तुम्ही प्लॉट घेतलाय. गणेश नगरमध्ये त्यांचं आजही सुंदर असं घर आहे, बरोबर ना विकास शेठ? पण ते आम्हाला फसवून इकडं आलेले खरं म्हणजे. असं ज्यावेळेस एखादा सोडून गेले, इकडं आले एक चांगलं व्यक्तिमत्व ज्यावेळेस जागा बदलतं त्याची सुद्धा खंत मधने साहेब आम्हाला होते. कारण चांगली माणसं ज्यावेळेस आपल्या जवळून बाजूला जरी गेली राहायला तरी फरक पडतो. एखादा माणूस भाड्याने राहतो आणि तो जर बदलून गेला तरी सुद्धा मोठं आपल्याला जाणवतं. पण आपले जाधव साहेब हे फक्त इथं राहायला आले, त्यामुळे काही नाही, गणेश नगरमध्ये सुद्धा तुमचं तितकंच प्रेम आहे आमचं तुमच्यावर.
आम्ही सकाळ आणि संध्याकाळ जे लोक आरतीला येतात ना, एक असं वेगळं एक कुटुंब म्हणून असं ते आम्ही एकमेकाशी या ठिकाणी वागत असतो. आज काकांचे 160 म्हणजे आज ते 160 नसून काका 16 आपण म्हणजे 16 वर्षाचे काका या ठिकाणी झालेले आहे असं मी मानतो. आणि त्यांना घृष्णेश्वर महादेवांतर्फे घृष्णेश्वर शुभेच्छा.
सप्रेम नमस्कार. इथे आपण जमलो आहे माझ्या वडिलांच्या 61 निमित्त. आपण सर्व आलात त्यानिमित्त सर्वांचे हार्दिक आभार.
आता जे पुढचं आयुष्य जे मागितलं आता ते शेवटी मी परमेश्वर चरणी आता मला हे जे दिलेलं आहे हेच पूर्ण आयुष्य भरपूर दिलेलं आहे. लोक कोणी 50-60 वर्ष मागतं, कोणी काही, मी म्हणतो 61 वर्ष दिलं. इथून पुढचं आपल्याला किती देव काय देव शेवटी त्याच्या हातात आहे. आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेच परमेश्वरानंतर, हेच मी मागतो. आणि आलेल्या पाहुण्यांनी सर्व आता एक केक वगैरे कापलं, नंतर सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा मी विनंती करतो आणि सर्वांचे आभार मानतो.
घृष्णेश्वर महादेव मंदिराचे संस्थापक प्रशांत वाघचौरे, वैशाली वाघचौरे तसेच आरती मेंबर ऋतुजा वाघचौरे, शिवशंकर वाघचौरे, एकनाथ शिरोडे, शिरोडेताई, ॲडव्होकेट कोटकर, संदीप भाऊ राहणे, देसाई नाना, तनपुरे साहेब, अजय वाघचौरे, हरीश पन्हाळे, तुकाराम भाऊ भोसले, राजेश देशमुख, अमोल मंडलिक, दीपक भाऊ वलवे काका, वरपे नाना, रुचिता ढोकरे, कुमार भडांगे, समृद्धी गायकवाड, आशिष जाधव, श्रीपदा आशिष जाधव आणि इतर मंडळींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. तर मनोरंजन म्हणून स्टार ऑर्केस्ट्रा यांनी विविध धार्मिक गीतगात सर्वांचीच मनं जिंकले. सूत्रसंचालन गोरक्षनाथ मदने यांनी केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.